म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्याचे नियम. पांढरे मीठ बिलकुल बंद करा, सैंधव मिठाचा वापर करा. सकाळी नाश्ता करण्यापूर्वी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर पाचशे पावले जरूर चाला. म्हशीचे दूध, तूप खाऊ नका, त्याऐवजी गाईच्या दुधाचे व तुपाचे सेवन करा. तीन सफेद वीस. सफेद मीठ, सफेद साखर व सफेद मैद्याचा वापर कमीत कमी करा. सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. सकाळी उपाशीपोटी दोन ग्लास कोमट पाणी नक्की प्या. सकाळी उपाशीपोटी चहा किंवा कॉफी बिलकुल पिऊ नका. संपूर्ण दिवसात आठ ते बारा ग्लास पाणी जरूर प्या. जेवणापूर्वी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे ग्लासभर पाणी प्या. दररोज तीन लिटर पाणी पिल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. सूर्यास्त होण्यापूर्वी रात्रीचे जेवण करा. संध्याकाळी सहा नंतर जड जेवण करू नका. रात्रीच्या जेवणात दही, भात, राजमा बिलकुल खाऊ नका. रात्री झोपताना ग्लासभर दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ व कमकुवत होत नाहीत. जेवण झाल्यानंतर शतपावली किंवा पंधरा ते वीस मिनिटे चालण्याने खाल्लेले संपूर्ण पचते. दररोज एक तुळशीचे पान खाल्ल्याने कॅन्सरसारख्या रोगापासून मुक्ती मिळते. दररोज एक सफरचंद नियमित खाल्ल्याने कोणतेही आजार होत नाहीत. दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास लिंबू पाणी पिल्याने लठ्ठपणा येत नाही. मित्रांनो, आजची ही ज्ञानवर्धक माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.